ठाण्यातील पेमेंट गेटवे सुविधा देणाऱ्या एका कंपनीच्या बँक खात्यातून अनधिकृतरित्या रक्कम हस्तांतरित केल्याबाबतचा प्रश्न आहे. आणि ठाकरे वागळे इस्टेटमधील पेमेंट गेटवे सुविधा पुरवणाऱ्या कंपनीने बँक खात्यातून पंचवीस कोटी रुपये अनधिकृतपणे मार्गाने विविध बँकांच्या विविध खात्यांवर हस्तांतरित करून फसवणूक केलेली आहे.
जरी आत्ता हा घोटाळा आपल्याला पंचवीस कोटी रुपयाचा सेफेक्स पेचा या ठिकाणी दिसत असला तरी जेव्हा यांच्या खात्यामध्ये आपण गेलो तेव्हा त्या खात्यांमध्ये सोळा हजार कोटी रुपयाचा व्यवहार झाला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणचे खाते आहेत. म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण हवाला म्हणतो हा कदाचित डिजिटल हवाला करण्याचा प्लॅटफॉर्म असू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी दिसून पडते. पहिल्यांदा ज्या ज्या लोकांच्या खात्यात पैशांचा व्यवहार झालाय, कदाचित ते पैसे कोणी गंडवले नाहीयेत, चोरून नेले नाहीयेत, पण सोळा हजार कोटीचे व्यवहार होतात कसे? आणि म्हणूनच या संदर्भात मी स्वतः हा निर्णय घेतलेला आहे की एस आय टीची चौकशी केलीच पाहिजे. हे जे काही सगळे खाते आहेत या खात्यांमध्ये आणि याची व्याप्ती ही आता बहुतेक पूर्ण राष्ट्रीय स्तरावर निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये आवश्यकता पडली तर आम्ही केंद्रीय एजन्सीजची मदत घेऊ, वेगवेगळ्या राज्यांची मदत घेऊ, पण हे जे काही व्यवहार आहेत हे व्यवहार शोधण्याचं काम एस आय टीच्या मार्फत केलं जाईल.